जेईई मेन आणि M H C E T तुम्ही ज्याचा उल्लेख केला, त्याच्यामध्ये फरक काय?
M H T C E T जसं सांगितलं तुम्हाला आणि जेई मेनमध्ये, जेई मेन ही ऑल इंडिया एक्झाम आहे. त्याच्या माध्यमातून पंधरा टक्के कोटा हा तुम्हाला स्टेट कॉलेजेसमध्ये असतो आणि M H T C E T Maharashtra गव्हर्नमेंटची C E T exam आहे. त्यामध्ये जेवढेही महाराष्ट्रातील गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत, अनएडेड कॉलेजेस आहेत, या कॉलेजमध्ये ॲडमिशन्स होत असतं. आणि यामध्ये विशेषतः जर सी यू पी बघितलं तर सी यू पीला वीस टक्के कोटा हा जेई मेनचा आहे आणि ऐंशी टक्के कोटा हा सी ई टीचा आहे. जर तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेजेस पाहिले तर गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये शंभर टक्के कोटा हा तुमचा सी ई टीच्या माध्यमातून भरला जातो. आणि अनएडेड ॲटोनॉमस जे कॉलेजेस आहेत, प्रायव्हेट कॉलेज ज्याला आपण म्हणतो, प्रायव्हेट युनिव्हर्सिटी नव्हे, प्रायव्हेट कॉलेजेस, तर प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये सुद्धा जेई मेन चा पंधरा टक्के कोटा आणि सिक्स्टी फाय पर्सेंट कोटा हा सी ई टीच्या माध्यमातून भरला जातो.
अच्छा.
त्यामुळे दोन्ही एक्झाम महत्त्वाचे आहेत. आणि कॅटेगरी बेनिफिट जो असतो स्टेटचा, तो तुम्हाला C E T C E टीच्या मार्क्सवर मिळत असतो आणि जेईच्या मार्क्सवर तुमचा ऑल इंडिया कोटा असतो स्टेट काउन्सिलिंगमध्ये.
सर.